वेगवेगळ्या परंपरा जपत आधुनिकतेची कास धरणारा आपला देश जगभरात वेगळेपणासाठी ओळखला जातो. अनेक सण उत्सव आपण उत्साहानं साजरे करत असतो, पण त्यातल्या त्यात होळीसारखा सण असेल तर लोक अक्षरशः बेफाम होतात. आपण जशी रंगाची होळी खेळतो तशी बाकी देशांमध्येही ती उत्साहात वेगवेगळ्या पद्धतीनं साजरी केली जाते. इतर देशात हा सण साजरा करण्याच्या अनेक पद्धतीही अशाच रंजक आहेत. या व्हिडिओमधून आपण इतर कुठल्या देशात हा खेळ खेळला जातो आणि हा सण साजरा केला जातो, त्या देशात असणाऱ्या रंजक पद्धती काय याबद्दल जाणून घेणार आहोत. होळी हा सण प्रामुख्यानं भारताचा सण आहे, पण बाहेरच्या अनेक देशांमध्ये सर्रास होळी खेळली जाते. यात सगळ्यात आधी नाव घ्यावं लागेल ते ला टोमॅटिना फेस्टिवलचं. तुम्ही जिंदगी ना मिलेगी दोबारा हा सिनेमा पाहिलाच असेल. त्यात ऋतिक आणि कटरीना आपल्याला टोमॅटिना फेस्टिवलमध्ये भाग घेताना दिसले होते. आपल्याकडे आपण पाणी आणि रंगाची होळी खेळतो, तसं स्पेनमध्ये ला टोमॅटिना फेस्टिवल साजरा केला जातो. 1945मध्ये शहरात एका परेड दरम्यान तरुण मुलांच्या दोन गटांमध्ये भांडण झालं आणि त्यामध्ये टोमॅटोवरून मारामारी झाली. नंतर हा महोत्सव सुरू करण्यात आला असं सांगितलं जातं. ला टोमॅटिना फेस्टिवलमध्ये स्थानिक लोकांसोबतच हजारो पर्यटक दरवर्षी सहभागी होतात. तिथे दरवर्षी ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या बुधवारी ला टोमॅटिना फेस्टिवलला सुरुवात होते. ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत म्हणजे 31 ऑगस्टपर्यंत हा फेस्टिवल सुरूच राहतो. जगभरातील हजारो पर्यटक दरवर्षी या टोमॅटिना फेस्टिवलमध्ये सहभागी होत असतात. खास या फेस्टिवलसाठी 100 ते 120 टन इतके टोमॅटो पुरवले जातात. पण यासाठी जास्त करून खाण्यायोग्य नसलेले आणि जुने झालेल्या टोमॅटोंचा वापर केला जातो. स्पेनमध्ये मनोरंजनासाठी 1954 सालापासून हा खेळ खेळला जातो. या खेळात करायचं काय, तर एकमेकांच्या अंगावर टोमॅटो फेकायचे आणि त्याला रंगून टाकायचं. अट एकच, टोमॅटो अख्खा न मारता स्क्वीज करून मारावा, जेणेकरून तो लागणार नाही. यात सगळे लोक एकमेकांना टोमॅटोने अक्षरशः रंगवतात. जिंदगी ना मिलेगी दोबारा या सिनेमात टोमॅटिना फेस्टिवल शूट केला गेला. या गाण्याच्या शूटसाठी तब्बल 16 टन टोमॅटो वापरण्यात आले होते. दक्षिण कोरियामध्येही असाच एक विचित्र सण साजरा केला जातो, ज्याचं नाव आहे बोरियांग mud festival. यात लोक एकमेकांना चिखलात बुडून आणि अंगाला चिखल लावून या सणाचा आनंद घेतात. राजधानी सोलच्या दक्षिण भागात असलेल्या बोरियांग इथे दरवर्षी 2 आठवड्यांसाठी हा महोत्सव आयोजित केला जातो. दरवर्षी जगभरातून 20 ते 30 लाख पर्यटक या महोत्सवात सहभागी होण्यासाठी कोरियात जमा होतात. या उत्सवादरम्यान चिखलाचा एक मोठा तलाव तयार केला जातो, ज्यामध्ये लोक एकमेकांना चिखलात बुडवतात आणि वेगवेगळे खेळ खेळतात. याशिवाय यात रंगीत चिखलही वापरला जातो. बोरियांगमधल्या डेचियान भागातल्या समुद्रकिनाऱ्यांवर पर्यटकांना मड फेस्टिवलचा आनंद घेता येतो. विशेष म्हणजे या उत्सवात वापरल्या जाणाऱ्या चिखलात भरपूर खनिजं असतात. ही माती त्वचेसाठी फायदेशीर असते. 1996 मध्ये बोरियांग इथल्या मातीपासून वेगवेगळे कॉस्मेटिक बनवण्यात आले होते. त्याची ॲड करण्यासाठी आणि जाहिरातीसाठी लोकांना माती आणि त्याच्या कॉस्मेटिकबद्दल जागरूक करण्यासाठी सगळ्यात आधी हा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या शहरातल्या मातीमध्ये Aluminium, germanium, silicon, magnesium, potassium आणि कॅल्शियम तसंच 9 प्रकारचे वेगवेगळे मिनरल्सही असल्याचं सांगितलं जातं. 1998 मध्ये पहिला mud festival साजरा केला गेला. यानंतर या महोत्सवामधून जगभरातल्या लोकांना बोलवायला सुरुवात झाली. नंतर या फेस्टिवलची लोकप्रियता एवढी वाढली की आता ती दक्षिण कोरियाचं राष्ट्रीय आकर्षण बनली.
दरवर्षी या महोत्सवातील सहभागींची संख्या लाखोंमध्ये वाढतेच आहे. इथे बस्किंग झोन, फूड झोन आणि मड विलेज झोन असे झोन दिसतात. तसंच World Miss Icon, World Fit, Mud Flat Marathon, Colour Mud Competition, Boryeong National Badminton Competition अशा अनेक स्पर्धांमध्ये इथे भागही घेता येतो. इटलीमध्ये बॅटल ऑफ ऑरेंज हा खेळ खेळला जातो. हा खेळ ला टोमॅटिना सारखाच असतो, फक्त टोमॅटोऐवजी संत्र्यांनी खेळला जातो. संत्र्यांची लढाई ही इटलीमधली सगळ्यात प्रसिद्ध लढाई मानली जाते. यात दोन गटात लोक विभागलेले असतात आणि मग ते एकमेकांवर संत्रे फेकतात. काही वर्षांआधी इव्रियाच्या मालकाने लग्नाच्या आदल्या दिवशी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या मुलीने त्याचं मस्तक धडावेगळं केलं असं सांगितलं जातं. त्यामुळे सगळ्या इव्रियाच्या शहरात हा खेळ खेळला जातो. हा फेस्टिवल 3 दिवस चालतो. या खेळात एका वेळेला सुमारे 5 लाख संत्रे फेकले जातात. इटलीच्या इव्रिया शहराच्या चौकात मार्चच्या पहिल्या रविवारी ही लढाई मोठ्या उत्साहात खेळली जाते, जशी आपल्याकडे होळी खेळली जाते. स्पेनमधील बार्सिलोनाजवळ ला मेरेंगाडा फेस्टिवल साजरा केला जातो. विलानोवा इथे 250 वर्षांपासून फेब्रुवारी महिन्यात हा सण साजरा केला जातो. त्याला कॅन्डी फाईट फेस्टिवल असेही म्हणतात. यात अंडी किंवा मलईपासून बनलेले पेस्ट्री क्रीम एकमेकांना मारून फेकले जातात. अमेरिकेत भारतीय लोक मोठ्या प्रमाणात स्थायिक आहेत, त्यामुळे आजकाल अमेरिकेतही होळीची धूमधाम असते. अमेरिकेत होळी हा फक्त रंगांचा सण नाहीये, तर प्रेमाचा सण म्हणूनही साजरा होतो. अमेरिकेतली सगळ्यात मोठी होळी ही स्पॅनिश फोक सिटीमध्ये साजरी केली जाते. इथे जास्त करून इस्कॉन मंदिरांकडून होळीचं आयोजन केलं जातं. तिथल्या विद्यापीठांमधून मजा करण्यासाठी आणि अध्यात्माचा अनुभव घेण्यासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये हा उत्सव खूप लोकप्रिय असतो. न्यूयॉर्क सिटीमध्ये होळी परेडसह साजरी केली जाते. या परेडमध्ये लोक एकमेकांसोबत होळी खेळण्याचा आनंद घेतात. तिथे कलर रन नावाची एक पद्धतही पाळली जाते. थायलंडमध्ये नवीन वर्षात जेव्हा आपल्याकडे संक्रांत साजरी होत असते तेव्हा सोंक्रान फेस्टिवल आयोजित केला जातो. पण यांची ही संक्रांत नाही तर होळी असते. दरवर्षी तिथले लोक हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करतात. हा सण 3 दिवस आयोजित केला जातो. या 3 दिवसांच्या उत्सवात लोक वॉटर गन घेऊन रस्त्यावर येतात आणि एकमेकांवर पाणी फवारतात. थायलंडमध्ये जेव्हा तापमान 40 डिग्री अंशावर असतं तेव्हा हा सण साजरा केला जातो. वृद्ध, तरुण, मुले, महिला सगळेच हा खेळ उत्साहात साजरा करतात. सोंक्रान हा थायलंडचा महत्त्वाचा सण मानला जातो. मलेशियामध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये थाई कुसम नावाचा सण साजरा केला जातो. तमिळ समुदायामध्ये हा उत्सव मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. यात लोक त्यांच्या शरीरावर हळद आणि इतर रंग लावतात, एकत्र नाचतात आणि गातातही. हा सण धार्मिक जरी असला तरी तो होळीसारखाच दिसतो. पोलंड, झेक प्रजासत्ताक आणि पूर्व युरोपीय देश युक्रेन यांसारख्या मध्य युरोपियन देशांमध्ये सोमवारला एक वेगळं महत्त्व देऊन एक खेळ खेळला जातो. या दिवशी मुलं आपल्या आवडत्या मुलींच्या अंगावर पाणी टाकून त्यांना भिजवतात. त्यामागचं कारणही मोठं रंजक आहे. मूळ परंपरा अशी आहे की एखाद्या मुलाने गावातल्या किंवा परिसरातल्या सर्वात सुंदर मुलीच्या अंगावर पाणी टाकलं आणि ती मुलगी भिजवली तर ती मुलगी जर त्याला विरोध करत नसेल तर तुमचे पाप धुतले जातील. पण गेल्या काही काळापासून ही परंपरा बदलली आहे. आता मुले कोणत्याही मुलीच्या अंगावर पाणी टाकून तिला भिजवतात. फक्त मुलंच नाही तर मुलींनाही त्यांचे पाप धुण्याचा चान्स मिळतो. पण त्यासाठी दुसरा दिवस ठरवला गेलाय. या प्रथेला वेट मंडे म्हणून ओळखलं जातं. ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर वेट मंडे फेस्टिवल साजरा करण्याची प्रथा इथे सुरू झाली.
रोममध्ये रेडिका हा होळीसारखाच एक सण साजरा केला जातो. रंग खेळण्याच्या आधीच्या रात्री इथं लाकडं जमवून पेटवली जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी लोक नाचगाणं करतात आणि रंगांची उधळण करतात. या सणामुळे अन्नदेवता असलेल्या फ्लोराची कृपा होऊन चांगलं पीक येत असल्याचं इटलीत मानण्यात येतं. आफ्रिकन देशांमध्ये ओमेन बोंगा सणानिमित्त आग पेटवून अन्नदेवतेचं स्मरण केलं जातं. रात्रभर आगीच्या चारही बाजूने लोक नाचतात, गातात. पोलंडमध्येही अर्सिना नावाचा सण साजरा करण्यात येतो, जो होळीसारखाच रंगांचा सण आहे. या दिवशी लोक फुलांचे रंग आणि अत्तराने होळी खेळतात. पोलंडमध्येही या दिवसाकडे शत्रुत्व विसरण्याचा दिवस म्हणून पाहिला जातो. झेक प्रजासत्ताकमध्येही पालिया गॅनोसे नावाचा एक सण साजरा होतो, ज्यात रंगांची उधळण केली जाते. अनिवासी भारतीय जगाच्या कितीही कानाकोपऱ्यात असले तरी ते एकत्र येऊन तिकडे होळी साजरे करतातच. त्यामुळे परदेशातल्या लोकांनाही आता होळीची गोडी लागली आहे. त्यामुळे भारताचा हा सांस्कृतिक वारसा जगभरात पोहोचलाय हे नक्की. सगळीकडेच होळीच्या प्रथा आणि परंपरा जरी वेगळ्या असल्या तरी यात एक समान गोष्ट आहे, ती म्हणजे रंग. भारतातील प्रत्येक राज्यात, प्रत्येक भागात होळी वेगवेगळ्या पद्धतीनं साजरी होत असते. पण जगाच्या कानाकोपऱ्यातही हा सण तितक्याच उत्साहात आता आजकाल साजरा केला जातोय. होळीच्या या सगळ्या पद्धतींमधून तुम्हाला कुठली पद्धत सगळ्यात जास्त आवडली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.